नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज मंगळवार दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव समजून घेण्यासाठी आलेलो आहोत. आजचे बाजारभाव कसे आहेत, की आज टोमॅटोच्या मार्केटमध्ये काय सुधारणा झाली, मालामध्ये काय सुधारणा झाली, हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओवरती थांबून राहा, जेणेकरून आपल्याला नेमकी आजचे बाजारभाव नेमकी कसे आहेत, कशा पद्धतीने सुधारले की पडलेले, हे आपल्याला आज पाहायचे आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला बाजारभाव कळतील. तर चला व्हिडिओ सुरुवात करू. नमस्कार शेठ.
नमस्कार, बोला ना.
आज मार्केटची पोझिशन कशी आहे?
आजची पोझिशन नव्या मालाला सुधारलेली आहे.
नवे माल म्हणजे कुठले आता हे नवीन माल?
पारनेर साईडचे माल येऊन राहिले.
एक नंबर क्वालिटी का?
हा, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटीला काय बाजारभाव आहे आज?
पारनेरचे माल गेले साडेतीनशे चारशे पर्यंत.
किती किती?
साडेतीनशे ते चारशे.
साडेतीनशे ते चारशे.
हा.
आणि आणखी कुठले माल येते? फक्त पारनेरचे ते अजून कुठून येतात?
बाकीचे अजून नाही चालू झाले.
आणि जे आपल्या अकोला संगमनेरचे लोकल माल, प्रवरा पट्टा?
ते दीडशे, दोनशे, अडीचशे.
एक नंबर काय विकला आज?
साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशे. आणि प्रवरा पट्टा आपला अकोला संगमनेर?
अकोला ते दीडशे, दोनशे, अडीचशे.
काय कारण?
पाणी पावसाचे माल, डागी माल खरडा.
खरडा झालेला आहे का?
हम्म.
आता सध्या बाहेर मार्केट कसं आहे टोमॅटोचं?
बाहेर मार्केट आहे वीस ते पंचवीस रुपये किलो एक ते पुढं.
मग इथं काय प्रॉब्लेम हो राहिले नेमकी?
ते पावसाच्यामुळं, पा पावसामुळं.
पावसामुळे हो राहिले का? म्हणजे पावसामुळे खराब हो राहिलेले, त्याचा परिणाम मार्केटवर राहिले, लोकल मार्केटवरती.
हम्म. हम्म.
म्हणजे इथून माल बाहेर जात नाही.
बाहेर जात नाही.
आता किती प्रमाणात माल येतोय पारनेर साईडवरून?
अजून काय नाही, अजून चालू राहिले थोडं थोडं.
म्हणजे सुरुवात झाली आताशी.
सुरुवात झाली.
पाऊस जर उघडला तर बाजार सुधारतील का?
सुधारते.
ठीक आहे, धन्यवाद. तर व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आपल्याला असे समजले की एक नंबर माल जो पारनेर साईडकडून आलेला आहे तो माल साडेतीनशे ते चारशे रुपये विकला गेलेला आहे. त्या मालाला बाजारभाव का आहे? तर तो माल क्लीन आहे. त्याचबरोबर आपण संगमनेर अकोला प्रवरा पट्ट्यातली माल कशा पद्धतीने विकले हे विचारलं असता त्यांनी दीडशे, दोनशे आणि अडीचशे अशा पद्धतीने विकला गेलेला आहे असं त्यांनी सांगितले. तर याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले हे माल पूर्णपणे पावसाने खराब झालेले आहे. ह्या माला जर पाऊस उघडला आणि या माला जर क्वालिटी सुधारणा झाली तर या मालालाही पुन्हा बाजार मिळतील असे त्यांनी सांगितले. तर आणखी काय आपण चर्चा करणार आहोत, तर व्हिडिओवर थांबून राहा, जेणेकरून आपल्याला आणखी काही माहिती मिळते की ते पाहणार आहोत. नमस्कार सेठ.
आज मार्केटची पोझिशन काय टोमॅटोची?
आज चारशे रुपये बाजार गेले.
चारशे रुपये गेले. बाजार सुधारले का?
सुधारले बाजार.
एक नंबर माल चारशे रुपये, मीडियम माल
चारशे. मीडियम माल दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे. प्रवरापट्टा अकोला संगमनेरचे जे माल येतात ते कसे काय,
ते आहे पाणी पाऊस ते आहे.
त्यांचे काय बाजारभाव आहे?
ते त्यांचे माल पाहून आहे मग अडीचशे तीनशे साडेतीनशे.
आणि जो नवीन आता पारनेर साईड कोणी येऊ राहिले त्या मालाचे काय बाजारभाव आहे?
पाण्याचे चारशे साडेचारशे.
अशा रेंजला विकू राहिले. पाऊस उघडल्यानंतर इकडले बाजार सुधारतील का?
सुधारते अकोले पट्ट्याचे.
सुधारतील ना? आता आवक कशी सध्या मार्केटमध्ये?
आवक कमीच आहे, कमी माल कमी आहे.
कमीच आहे, म्हणजे माल येतच नाही, कमीच येतो. कारण सध्या मी आता मार्केटमध्ये फिरलो तर मला बरेचसे गाळे शांत शांत दिसू राहिले, म्हणून म्हटलं मालाचे माल कमीच आहे.
माल कमी आहे, कमी.
ठीक आहे, धन्यवाद. सेठ,
बोला, नमस्कार.
काय आहे टोमॅटोचे कसे बाजार भाव आजचे?
टमाटो आहे चारशे पर्यंत.
चारशेपर्यंत एक नंबर बाजार.
हा,
आणि दोन नंबर क्वालिटीचे
दोन नंबर माल पाहून आहे सत्तर रुपये पासून दीड सव्वा दीडशे रुपयेपर्यंत.
आणि गोल्टी मालाचे
कोणती मालाच नाही सांगू राहिलो मी, सत्तर रुपये पासून दीडशे रुपयेपर्यंत.
दीडशे रुपयापर्यंत, सत्तर ते दीडशे. कोणती व्हरायटी कोणती?
शाहू व्हरायटी.
सहा व्हरायटी. आणि हायब्रिड आथर वगैरे यांचे कसे बाजार आहे?
अथर्व आहे चारशे सव्वा चारशे.
चारशे सव्वा चारशे. सध्या मार्केट हां
बासष्ट बेचाळीस बासष्ट बेचाळीस तीनशे पासून साडेतीनशे.
तीनशेपासून साडेतीनशे, चारशे, पाचशे, पाचशेपर्यंत.
पाचशे पर्यंत नाही, चारशे पर्यंत.
किती? चारशेपर्यंत. आणि आता सध्या जे माल येऊ राहिले त्यांची क्वालिटी कशी मालाची?
माल पावसाने शेत थोडे स्क्रॅचवर राहिले,
स्क्रॅचवर राहिले का?
जे क्लिअर माल आहे ते चांगले वापरू राहिले.
ते चांगले विकू राहिले, म्हणजे बाजार सुधारलेले आहे. मार्केटमध्ये माल कमी, आवक कमी.
माल कमी, आवक कमी,
ठीक.
पावसामुळे आवक कमी. अख्खे फळ बसून गेले.
फळ बसून गेले का?
पूर्ण फळ काहीच नाही राहिलं, फक्त तामते फक्त पाळा राहिलं.
राहिलेच नाही का? पाऊस उघडला तर बाजार आणखीन वाढतील.
बाजार वाढणार.
म्हणजे याचं कारण काय बुवा? सध्या बाजार कमी आहे, याचं कारण काय? बँगलोरचा माल आहे, माल जाऊ नाही राहिला.
जाऊ नाही, पोहोचण्यावर आहे.
माल जर बाहेर गेला तर मार्केट आणखीन वाढेल. म्हणजे याच्यासाठी यासाठी मालाची क्वालिटी सुधारणं गरजेचं आहे.
बाजार सुधारणार सुधारणार.
मालाची क्वालिटी सुधारली तर बाजार सुधारणार. ठीक आहे, धन्यवाद. तर व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आपल्याला इथं पण असंच समजले की आज एक नंबर माल हा साडेतीनशे ते चारशे रुपये विकला गेलेला आहे. त्याचबरोबर दोन नंबर क्वालिटीचा माल जो आहे, जो अकोला संगमनेर पट्ट्यामध्ये जो माल आहे तो दीडशे, दोनशे, अडीचशे अशा पद्धतीने विकला गेलेला आहे. मालाच्या क्वालिटीनुसार विकला गेलेला आहे. पाऊस जर पडायचा बंद जर झाला, क्वालिटी जर सुधारणा झाली तर टोमॅटोचे बाजार पुन्हा चांगले येतील असे त्यांनी सांगितले. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी प्रजा टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.